चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खोराटे साहेबांचा.
आम्ही ज्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आलो आणि त्याच्यानंतर कारखान्यांच्या जवळपास गेल्यानंतर ही वस्तुस्थिती दौलत कारखान्याची आम्ही जवळून बघितलेली आहे आणि हा दौलत कारखाना भरपूर आर्थिक अडचणीमुळे अडचणीत आला आणि बऱ्याच पार्ट्यांनी घेऊन त्यांनी सक्षमपणे चालू शकल्या नाहीत आणि हा कारखाना चालवायला कोण घेत नव्हतं. त्या कठीण परिस्थितीत एक देवानं पाठवल्या पद्धतीनं एक देवदूत आमच्या तालुक्याला लाभला आणि त्यांनी हा कारखाना सक्षमपणे 4 ते 5 वर्ष चालवला. ते बघून, त्यांना निरखून पारखून आम्ही आज हा स्वाभिमानीनं हा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या पाठीशी राहायचा. आता स्वाभिमानीनं हा जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण चंदगड तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, तमाम सर्व शेतकरी वर्ग असेल, तळागाळातला सर्वजण आपण साहेबांना, मानसिंग खोराटे साहेबांना यावेळचा आमदार केल्याशिवाय ही स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही, अशी मी संघटनेच्या वतीनं ग्वाही देतो. आम्ही साहेबांना पाठिंबा देत असताना शेतकऱ्यांचा हित आणि शेतकऱ्यांचा विकास, हा दौलत कारखाना अव्वल या देशामध्ये अव्वल नंबरला आणून शेतकऱ्यांना एक चार पैसे जादा कसे मिळतील आणि ह्याचं एक्सपान्शन होऊन हा कारखाना मोठा होऊन आणखीन ऊसाचं उत्पादन वाढून जे इथं जी धरणं झालेली आहेत, इतर शेतकऱ्या वर्गाला दुसरं काय पीक घ्यायचं हे नाही आहे, त्याच्यातनं ऊसातून एक शाश्वत असं एक रक्कम शेतकऱ्यांना मिळावी आणि शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा एवढीच माफक अपेक्षा आहे आणि हा कारखाना अव्वल राहावा, शेतकऱ्यांचे अश्रू पुसले जावे एवढीच माफक अपेक्षा आहे. ह्या संदर्भात आम्ही साहेबांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
खोराटे साहेबांच्या स्वभावाबद्दल बोलायचं झालं तर एवढा प्रेमळ माणूस आणि डोंगरावरून जसा झरा वाहतोय, निर्मळ झरा खळखळ, असं खळखळ बोलणारा माणूस मी माझ्या 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी बघितला नाही. असा माणूस मी आज बघितलेला आहे. म्हणून मी गेली 4 वर्ष खोराटे साहेबांच्या माध्यमातून खोराटे साहेबांच्या पाठीशी मी उभा आहे. ज्या ज्यावेळी कारखान्याच्या वेळी त्यांच्या अडचणी आल्या त्या त्यावेळी मी स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे 5-10 कार्यकर्ते घेऊन कारखान्यामध्ये येऊन त्यांना पाठबळ दिलेलं आहे. शेतकरी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही भिवू नका. होणारे हल्ले थोपून काढण्यासाठी आम्ही सक्षम नाही, जनता सक्षम आहे. जनतेला काय पाहिजे आहे? जनतेला हा दौलत सक्षमपणे चालला पाहिजे. जनता दौलत ही काय आहे?
चंदगड तालुक्याची आर्थिक नाडी आहे आणि त्या आर्थिक नाडीमार्फत शेतकऱ्याचा विकास व्हायचा असेल तर दौलत चाललं पाहिजेत आणि दौलत कोण चालवू शकेल तर मानसिंग खोराटे चालवू शकतील. हा विश्वास जनतेला पटलेला, आम्हाला नाही. आम्ही शेतकरी संघटनेचं काम करतोय, परंतु जनता आज गावागावामध्ये गेल्यानंतर म्हणते आपण मानसिंग खोराटेंच्या बाजूनं उभे राहिलं पाहिजेत. आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जे 2010ला जे बिल थकीत झालं 19 कोटी, त्या 19 कोटीचं त्यांनी वारंवार मी काही दिवसातच देणार शेतकऱ्यांचे बिल, आणि म्हणून त्या बिलाची एक आम्हाला शेतकरी संघटनेला आशा आहे ते बिल मिळेल. आणि शेतकरी संघटना मानसिंग खोराटेंच्या साहेबांच्या पाठीशी उभे आहे.
हा पाठिंबा म्हणजे अर्थातच एक जसा कामगारांचा मिळाला तसा एक खूप मोठा पाठिंबा मला आज मिळालेला आहे. अगदी शेतकरी लोकही मनापासून आणि बिनशर्त पाठिंबा देत असतात. पटलं तर पटलं, नाही तर नाही, नाही, कारण ते कुणाच्याही बांधलेला बांधलेले नसतात, दावणीला बांधलेले नसतात. तर माझ्यावर आतापासूनच दडपण येऊ लागलेलं आहे, कारण <laughs> कोणत्याही परिस्थितीत मला जर काय एवढा निस्वार्थीपणे बिनशर्त पाठिंबा देत असतील तर त्यांच्या प्रत्येक प्रत्येक ज्या काही मागण्या असतील त्या कशा मला पुरवता येतील याच्याकडे मी माझं पूर्ण लक्ष देईन. आणि मी आज ग्वाही देतो की कोणत्याही परिस्थितीत मी शेतकऱ्याला आंदोलन माझ्या कारखान्यावर तरी ॲटलिस्ट आंदोलन करायला यावं लागणार नाही, मला पुष्पगुच्छ हार द्यायला ते येतील ह्याची कशी मी काळजी घेतली जाईल ती पूर्णपणे काळजी घेईन आणि ह्या प्रकारेच मी त्यांच्या सर्व संख्येचं निरसन करेन.